नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर आज आपण हेल्दी पौष्टिक डबा बनवतोय लहान मुलांचा. तर मुलांना रोज रोज डब्यासाठी काय बनवायचं काही समजत नाही आणि रोज रोज वेगवेगळा नाश्ता तर बनवायचा असतो. तर घरात भाजी नसेल किंवा तुम्हाला काय बनवू काही समजत नसेल तेव्हा असा पोटभरीचा नाश्ता तुम्ही बनवू शकतात. कसलीही तयारी न करता अगदी पंधरा मिनिटात हा डबा तयार होईल. तर चला कसा बनवायचा ते पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण येथे हेल्दी पौष्टिक असे थालीपीठ बनवतोय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पिठं लागणार आहेत. तर मी इथे चार प्रकारचे पिठं घेतलेत. तर इथे मी पाच चमचे गव्हाचे पीठ घेतले, चार चमचे ज्वारीचे पीठ, तीन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचे पीठ. तर हे पीठ आपल्याला ना असं कमी कमी घ्यायचं आहे, कारण ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो आणि तांदळाच्या पण पिठाला चिकटपणा कमी असतो. त्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त गव्हाचं पीठ घ्यायचे आणि बाकीचे पीठ कमी कमी घ्यायचे आहेत. आता यामध्ये पाव चमचा ओवा टाकायचा चोळून, त्याचा स्वाद खूप छान लागतो थालीपीठामध्ये. चार पाच हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून हे जाडसर असं आबडधोबड ठेचून घ्यायचे आणि पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर टाकायची, थोडेसे जिरे टाकायचे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया. तुम्ही म्हणाल मीठ याच्यामध्ये टाकलं नाही, तर परत एकदा सांगते, मीठ मी मिरची आणि लसूण ठेचून घेताना त्यामध्ये टाकलेलं, त्यामुळे परत वरून टाकलेलं नाही आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ ना आपल्याला सैलसर असं मळून घ्यायचे, खूप घट्ट पीठ मळायचं नाही आहे. तर याच्या अगोदरसुद्धा बरेच वेगवेगळे प्रकारचे आपण थालीपीठ बनवलेले आहेत. तर तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून सर्व नाश्त्यांचे वेगवेगळे पदार्थ पाहू शकतात आणि झटपट होणारे आहे. घरगुती साहित्यात आपल्या नाश्त्याच्या रेसिपी भरपूर आहेत. तर आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेते आणि हे पीठ मुरण्यासाठी वगैरे अजिबात ठेवायची गरज नाही, झटपट आपण हा नाश्ता बनवू शकतो. आणि लागेल तसं पाणी टाकून आपण हे सैलसर असं पीठ मळून घेतले, घट्ट पीठ मळायचं नाही. आपल्याला थालीपीठ म्हणजे व्यवस्थित थापता येतात सैलसर पीठ असल्यावर. तर हे पहा, अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर आता लगेच आपण थालीपीठ बनवायला घेऊया. तर पोळपाटाला मी एक रुमाल ठेवून घेतला आहे. तुम्ही कोणतंही याच्यावरती स्वच्छ कापड ठेवून घ्यायचे आणि त्याला ना पाणी लावून घ्यायचे, कॉटनचं कापड घ्यायचं आणि ते असं ओलसर करून घ्यायचं. म्हणजे थालीपीठ आपण जेव्हा तव्यामध्ये टाकू ना त्यावेळेस व्यवस्थित ते निघले जातात. तर इथे मीडियम आकाराचा मी पिठाचा गोळा घेतला आहे, त्यालासुद्धा थोडंसं ओलसर करून घेते म्हणजे आपल्याला पटकन ते थापता येईल. अजिबात घट्ट पीठ ठेवायचं नाही, तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीचं सैलसर हे पीठ करून घ्यायचे. आता पाण्याचा हात लावून आपण हे थालीपीठ थापून घेऊया. तर रुमाल चांगला ओला करून घ्यायचा आणि आता याच्यावर थालीपीठ थापायचे. तर बोटाच्या मदतीने पाण्याचा हात लावून लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित पसरलं जातं.
तर हे पहा, थोडंसंच पाणी घ्यायचं, फक्त बोटं त्याच्यामध्ये पाण्यात बुडवायचे आणि असे हे पद्धतीने थालीपीठ थापून घ्यायचे. अजिबात हाताला हे पीठ चिटकत नाही आणि गोल गोल फिरवायचं, जिकडे तुम्हाला जाडसर वाटत असेल त्या साईडने असं हे थापून पसरवून घ्यायचे. व्यवस्थित हे थालीपीठ बनले जातात, तुटत नाहीत किंवा रुमाला चिटकून राहत नाहीत. तर अशा पद्धतीने लहान मोठे जसे तुम्हाला आवडतील तशा पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ बनवून घ्यायचे. आपण इथे मुलांच्या टिफिनसाठी हे बनवतो, त्यामुळे मी खूप लहानसुद्धा नाही आणि खूप मोठेसुद्धा नाही, मिडियम आकाराचे असे थालीपीठ बनवून घेतलेत. आता याच्यावरती आपण थोडंसं पाण्याचा हात लावून याला होल करून घेऊयात. तर आपलं थालीपीठ थापून झाले, आता आपण भाजून घेऊयात. तर पॅन गरम झाला की याच्यामध्ये थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे छान खरपूस असा रंग येतो. आणि थालीपीठ आता टाकून घेऊयात. तर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मगच हे थालीपीठ टाकून घ्यायचे आणि अलगद असा रुमाल काढून घ्यायचे. व्यवस्थित थालीपीठ पॅनमध्ये बसलं जातं, अजिबात रुमाला चिटकत नाही किंवा तुटत नाही. व्यवस्थित रुमाल काढून घ्यायचा आणि त्यामुळे ना थालीपीठ थापताना व्यवस्थित तो ओलसर रुमाल करून घ्यायचा, म्हणजे ना टाकायला आपल्याला सोपं पडतं थालीपीठ तव्यामध्ये. आता गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि हे थालीपीठ मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे ते आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. तर जे आपण थालीपीठला होल केले त्यामध्ये थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि साईडनेसुद्धा सोडायचे. मिडियम गॅसवरती एक साईड चांगली भाजून झाली की दुसऱ्या साईडला तेल लावायचं आणि मग थालीपीठ पलटी करून घ्यायचं. तर पाहू शकतात किती छान खरपूस असं हे थालीपीठ भाजलं गेले. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली अशीच भाजून घ्यायची. भाजताना घाई करायची नाही, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे ते चांगले भाजले जातात आणि आतमध्ये कच्चे राहत नाहीत आणि खायलासुद्धा खूप चवदार लागतात हे थालीपीठ. थोडंसं साईडने तेल सोडून घ्यायचे आणि दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस होईपर्यंत मिडियम गॅसवरती भाजून घ्यायची आहे. लहान मुलं जर भाजी चपाती खात नसतील आणि तुम्हाला हा नाश्ता आणखीन पौष्टिक हेल्दी बनवायचा असेल ना, तर याच्यामध्ये तुम्ही मेथी पालक एकदम बारीक चिरून टाकू शकतात किंवा शापू, भरपूर कोथिंबीर असे वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. मुलांचं खूप असतं भाजी चपाती नको, ही भाजी नको, ती भाजी नको, त्यावेळेस ना एकदम बारीक भाज्या चिरायच्या आणि अशा थालीपीठमध्ये टाकून हे थालीपीठ बनवून द्यायचं. मुलांना समजतसुद्धा नाही की त्यामध्ये आपण भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत आणि मुलांच्या पोटात मग पिठंसुद्धा सर्व आणि भाज्यासुद्धा जातात आणि हे खायलासुद्धा नाश्ता त्यांना वेगळा वाटतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पौष्टिक हेल्दी थालीपीठ बनवू शकतात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने किती छान खरपूस असं आपण हे थालीपीठ भाजून घेतले, तर दिसतंय ना एकदम भारी. तर इथे मी पहिले थालीपीठ तुम्हाला बनवून दाखवले, आता दुसरं पण आपण सेम असंच बनवून घेणार आहोत.
दुसरासुद्धा थालीपीठ आपण सेम अशाच पद्धतीने थापून घ्यायचे. अगोदर रुमाल ओलसर करून घ्यायचा आणि नंतर पिठाचा गोळा थोडा ओला करायचा, खूप घट्ट असेल तर थोडा सैलसर करून घ्यायचा पाणी लावून आणि नंतर थापून घ्यायचा. पाण्यामध्ये हात बुडवून थोडं थोडं हाताला पाणी लावायचे आणि हे बोटाच्या मदतीने थालीपीठ थापून घ्यायचे. तर आता आपण हे सुद्धा थालीपीठ थापून घेतले. आता यालासुद्धा थोडं थोडं होल करून घेऊयात आणि हे थालीपीठ आपण पॅनमध्ये टाकून घेऊया. आणि दुसरंसुद्धा थालीपीठ आपण बनवून घेतले. आता हे सुद्धा चांगलं भाजून घेऊया. तर पॅन गरमच आहे. आता याच्यावरती तेल लावून घेऊ आणि हे थालीपीठसुद्धा अलगद हाताने पॅनमध्ये टाकून घेऊया. तर मला एका हातानेच चपाती, भाकरी, थालीपीठ काही असो एका हातानेच टाकायची सवय आहे. तुम्हाला जर दोन्ही हाताने जमत असेल तर तुम्ही दोन्ही हाताने व्यवस्थित टाकून घ्या. गॅसची फ्लेम कमी करा आणि मग टाका आणि मग रुमाल अलगद काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित तो निघाला जातो. आणि अजिबात तुम्ही पाहिलंच आहे थालीपीठ रुमालला चिटकत नाहीत किंवा तुटतसुद्धा नाही आहेत, व्यवस्थित क्लिअर बनतात. तर आता हे सुद्धा थालीपीठ आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि हे थालीपीठ एक साईडने चांगलं भाजलं की मग पलटी करून घेऊया. तर वरच्या साईडलासुद्धा थोडंसं तेल लावून घेऊ आणि हे थालीपीठ पलटी करून घेऊया. तर पाहू शकता किती मस्त असा खरपूस याला रंग आलाय. तर आता दुसरी साईडसुद्धा अशा पद्धतीने आपण भाजून घेतली. आणि थालीपीठ ना अगदी झटपट होतात आणि पोटभरीचे आहेत. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात. गोड दही बनवायचं, दह्यामध्ये साखर टाकून खूप छान हे थालीपीठ लागतात गोड दहीसोबत किंवा लोणच्यासोबत खावा, हिरव्या चटणीसोबत खावा, अप्रतिम लागतात. तर दुसरी साईडसुद्धा चांगली आपण भाजून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व थालीपीठ बनवून घेणार आहोत. थालीपीठ भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. ज्वारीचं फक्त बनवतात, मिश्र पिठांचे बनवतात, कांद्याची पात किंवा आणखीन पालेभाज्या टाकून बनवतात. खूप प्रकार आहेत थालीपीठचे सुद्धा. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बनवू शकतात. तर हे पहा, दोन थालीपीठ इथे मी तुम्हाला करून दाखवलेत आणि अगदी मस्त झालेले आहेत थालीपीठ. दोन्हीसुद्धा छान खरपूस भाजून घेतलेत. रंग किती छान आलाय पहा. तर झटपट आपले इथे थालीपीठ तयार झालेले आहेत. तर राहिलेले सुद्धा सर्व थालीपीठ मी असेच बनवून घेतलेत. तर हे पहा, झटपट सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही असा पौष्टिक हेल्दी नाश्ता बनवू शकतात, कसलीही तयारी न करता. तर आहे की नाही एकदम पोटभरीचा हा नाश्ता. तर मुलांच्या डब्यामध्ये नक्की करून द्या, मुलांचं अगदी पोट भरून जाईल आणि त्यांना एकदम छान वाटेल. तर नक्की अशा पद्धतीचे थालीपीठ करून पहा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि तुम्हाला रोज रोज वेगवेगळ्या रेसिपी पाहायच्या असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.